तर तुमच्या कुटुंबातही पितृपक्षात मुलं जन्माला आलंय का किंवा एखादं बाळ जन्माला आलंय का? तर अशा बाळांच्या जन्मामागे कोणता संकेत असतो किंवा भगवंत त्यांच्या मागे कोणता संकेत पाठवतात? तर या 15 दिवसांच्या काळात घरामध्ये कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. परंतु जर पितृपक्षाच्या काळात घरामध्ये मूल जन्माला आलं, एखादं बाळ जन्माला आलं, तर अशा मुलांचं भाग्य कसं असतं असं सर्वांनाच प्रश्न पडतो की पितृपक्षात बाळ जन्माला आलं म्हणजे ते कसं असतं, त्याचं भविष्य कसं असतं, त्याचं नशीब कसं असतं, हे आपण सगळ्यांनाच विचार पडलेला असतो. तर ते बाळ कसं असतं ते आपण ह्या आत्ता व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या हिंदू धर्मात ना पितृपक्षाला खूप महत्त्व मानलं म्हणजे महत्त्व दिलं जातं, कारण हा जो काळ आहे तो पितरांना म्हणजे आपला मागचे जे काही पितर असतात त्यांच्यासाठी हा म्हणजे सण साजरा केला जातो. तर हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. तर पितृपक्ष 2025मध्ये त्याचा काळ कसा आहे तर 7 सप्टेंबर रोजी सुरू झाला आहे आणि 21 सप्टेंबर रोजी हा संपणार आहे. म्हणजेच अमावस्येपर्यंत हे पितृपक्षाचा काळ संपणार आहे. तर अगदीच भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते भाद्रपद महिन्याच्या अमावस्येपर्यंतच्या 15 दिवसांच्या काळात पितृपंधरवडा म्हणजेच पितृपंधरवडा म्हणतात ना, त्याला पितृपक्ष असं म्हणतात. या पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज आपल्या पृथ्वीवर येत असतात. या काळात ना पिंडदान केलं असेल तर त्यांच्या आत्म्यास शांती मिळते. म्हणजे आपले पूर्वज आपल्या कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला भेटायला येत असतात, ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी या काळात येत असतात. म्हणून आपण घरावर घालणे, घरावर अन्नदान वगैरे करतो, ते याच काळामध्ये पितृपक्षामध्ये केलं जातं. तर आपल्याला जर पितृदोषापासून मुक्ती मिळावी म्हणून हा काळ महत्त्वपूर्ण मानला जातो. आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती निधन पावली असेल आणि आपण त्या व्यक्तीचं तिथीला श्राद्ध करतो, काही कारणाने ते श्राद्ध करणं राहून गेलं असेल तर या कालावधीत ते केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळते.
आणि या 15 दिवसाच्या काळात घरामध्ये कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून हे काळ दिलेला असतो त्यांच्या सेवेसाठी किंवा त्यांच्या आत्म्यास शांती मिळण्यासाठी हे पितृपक्षामध्ये आपण पिंडदान वगैरे करणं शुभ मानलं जातं. परंतु जर पितृपक्षाच्या काळात घरामध्ये एखादं बाळ जन्माला आलं तर आपलं अशा मुलांचं भाग्य कसं असतं हे सगळ्यांनाच प्रश्न पडलेलं असतं. तर हिंदू मान्यतेनुसार 15 दिवसात या 15 दिवसात पितृपक्षाच्या काळात जन्म घेणाऱ्या मुलांवर पितरांची विशेष कृपा असते असं म्हणतात, म्हणजे पूर्वजांची कृपा असते. अशी मुलं आयुष्यात पुढे जाऊन प्रत्येक परीक्षेमध्ये यशस्वी होतात, यश संपादन करतात. पितृपक्षामध्ये जन्माला आलेल्या मुलांना अत्यंत सौभाग्यशाली मानलं जातं, म्हणजे ते पूर्वजांचाच आशीर्वाद घेऊन जन्माला आलेले असतात असं म्हणतात. म्हणून या काळात जन्मलेल्या मुलांवर जास्त पूर्वजांची कृपा असते. तर या पितृपक्षातील जन्मलेली मुलं जी असतात ना, ती इतरांच्या तुलनेत म्हणजे इतरांच्या मुलांच्या तुलनेत खूप समजूतदार असतात असं म्हणतात आणि शांत तर खूप असतात, कारण त्यांना पितरांचा आशीर्वाद मिळालेला असतो. तर या वयाच्या तुलनेत ना ती सर्व गोष्टी लवकर संपादन करतात, आत्मसात करतात. तर ज्योतिषशास्त्रांच्या मते पितृपक्षामध्ये जन्म घेणाऱ्या मुलांचं आपल्या कुटुंबावर खरंच खूप भरभरून प्रेम असतं. ते आपल्या कुटुंबासाठी प्रत्येक गोष्ट करण्यासाठी तयार होतात आणि त्यांचं कुटुंबावर, आपल्या आईवडिलांवर सगळ्यात जास्त भरभरून प्रेम असतं अशा मुलांचं. तसंच पितृपक्षादरम्यान असं म्हणतात की आपल्या घरात पूजा कार्य किंवा काय असं केलं जात नाही, शुभ कार्य केलं जात नाही, कारण शास्त्र आणि नक्षत्रानुसार हा काळ शुभ मानला जात नाही. पितृपक्षात मूल जन्माला आलं तर ते अशुभ मानतात, पण ही गोष्ट ना पूर्ण चुकीची आहे. असं काही नाही की शुभ कार्य केलं जात नाही किंवा ते मूल अशुभ असतं, ही पूर्ण गोष्ट चुकीची आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की या काळात जन्मलेल्या मुलांवर पूर्वजांचा आशीर्वाद घेऊन ती मुलं जन्माला येतात, ती मुलं यश संपादन करतात आणि अशा ही जन्मलेली मुलं कुटुंबासाठी देखील अतिशय शुभ मानली जातात. या मुलांवर खास करून अगदीच परमेश्वरांचा आशीर्वादसुद्धा विशेष आशीर्वाद असतो राहतो. म्हणून या काळात जन्मलेली मुलं समजूतदार होतात, त्यांना परमेश्वराचा आशीर्वादसुद्धा मिळालेला असतो भरभरून. आणि ती पितृपक्षात म्हणजे पितर पृथ्वीवर येतात असं मानलं जातं. म्हणजे पूर्वज, आपले जुने पूर्वज असतात ते आपल्या पृथ्वीवर येतात, ते त्यांचं कुटुंब पाहतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपात येतात आणि आपले कुटुंब पाहतात. म्हणजे कधी कधी ते गाईच्या रूपात येतात, कावळ्याच्या रूपात, कधी कधी गरजू लोकांच्या रूपात आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी घरी येतात. म्हणून या काळात ना लोकांना खूप दान केले ना दान केलेले सांगितलं जातं. कोणालाही रिकाम्या हाताने फिरवू नका. तसेच या काळात पितरांच्या शांतीसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान इत्यादी विधी केले जातात. यामुळे पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच या महिन्यात जन्मलेली मुलं देखील खूप खास शुभ म्हणजे विशेष त्यांची परमेश्वराची कृपा मानली जाते. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली किंवा आज काही नवीन शिकल्यासारखं वाटलं असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुमच्या मनात शंका असेल की पितृपक्षात जन्माला आलेलं बाळ अशुभ असतं तर ते पूर्ण माहिती चुकीची आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.